ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ नगरपालिकेत सत्ताधाऱ्यांचा 5 वर्षात 6 कोटींचा ढपला, पैसे खाण्याच्या उद्देशाने जादा दराने टेंडर, धनाजी चुडमुंगे. शिरोळ नगरपालिकेतील तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी 2018 ते 2023 या काळात अंदाजपत्रकापेक्षा सरासरी 5% जास्त दराने टेंडर देऊन सुमारे 6 कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा गंभीर आरोप आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी पत्रकार परिषदेत केला. पाहूया काय म्हणतात ते.
मागच्या म्हणजे ह्या आपल्या बॉडीच्या कार्यकाळामध्ये म्हणजे 2018-19 ते 22-23 पर्यंत या 5 वर्षामध्ये जवळपास 170च्या आसपास विकास कामं ह्या नगरपालिकेच्या मार्फत झालेली आहेत. आणि या नगरपालिकेनं जो ह्या कामांचा ठेका देताना सगळी टेंडर ही अंदाजपत्रिके रकमेपेक्षा 5%, 6%, 7% जादा दरानं दिलेले आहेत. जादा दरानं या उद्देशानं दिलेले आहेत की आपल्याला त्या ठेकेदाराला जेवढा जास्त फायदा तेवढा देणाऱ्याला जास्त टक्केवारी, असा एक आपल्याकडे प्रघात आहे आणि तो ओपन सगळं सिक्रेट आहे. आणि जादा कमिशनच्या हव्यासापोटी आपल्या गावातल्या जनतेचं हे 5% प्रमाण सरासरी ह्या लोकांनी मागच्या 5 वर्षामध्ये फक्त विकास कामामध्ये 6 कोटीच्या आसपास हे पैसे ढपला पाडलेला आहे. त्याला ढपला म्हणा, भ्रष्टाचार म्हणा, खाल्लेले आहे. आणि हे खरं तर ह्या जी लोकांनी निवडून दिलं होतं, ज्या उद्देशानं ह्या लोकांना निवडून दिलं होतं आपलं भलं करण्यासाठी, त्याऐवजी ह्या सगळ्या नगरसेवकांनी म्हणजे विरोधक असतील, सत्ताधारी असतील किंवा नगराध्यक्ष असतील, या सगळ्यांनी स्वतःचं भलं करण्यासाठी गावाचं तिने नुकसान केलेलं आहे. आणि ह्या नुकसानाची जबाबदारी तिने सगळ्यांनी आता समोर येऊन सांगायला पाहिजे. कारण ग्रामपंचायत नगरपालिकेचा कारभार करताना काटकसरीनं करावा, कारण का आपण जसं घर चालवतोय तसं नगरपालिकेचा कारभार करायला पाहिजे. पण यांनी काटकसर न करता उधळपट्टी केलेली आहे आणि ही उधळपट्टी काही कमी जास्त नाही. आज तुम्हाला एक उदाहरण देतो. इथं आपल्या इथं कल्लेश्वर तलावाचं सुशोभीकरण झालं आहे आणि या सुशोभीकरणाचं जे 5 कोटीचं टेंडर होतं ते 6% अबाव रेटनं म्हणजे जादा दरानं दिले. म्हणजे त्या एका नुसत्या त्या 5 कोटीच्या ह्याच्यामध्ये 30 लाख रुपयांनी जादा घालवलं. मग 30 लाखामध्ये अजून एक काम झालं असतं. असं या 5 वर्षात जर हिने अबावनं दिलेली म्हणजे जादा दरांची दिलेली रक्कम आहे त्यातनं जवळपास अजून 70-80 कामं येणार गावात करता आले असते. म्हणजे जे अजून भाग आपला इथं विकासापासून दूर राहिला आहे तिची सुद्धा कामं झालेली असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी मुद्दा मुद्दा म्हणून सांगणार आहे हा, तर आपल्या बॉडीचा कार्यकाळ संपल्यानंतर 22-23ला, त्यानंतर 23-24मध्ये आणि आता 24-25मध्ये आपल्या नगरपालिकेनं जी विकास कामं जे ठेके दिलेले आहेत प्रशासकाच्या काळकाला, ते मात्र 10%, 15%, 20% कमी दरानं. कमी दराने याचा अर्थ काय, 10 लाखाचं काम 9 लाखामध्ये झालेलं आहे आणि आमची बॉडी असताना हेच काम 10,50,000मध्ये झालेलं आहे.
म्हणजे आपण निवडून दिलेली लोकच, आपण काय म्हणतोय, प्रशासक भ्रष्ट आहे, प्रशासन बाद आहे, प्रशासन लोकांना काही किंमत देत नाही, प्रशासक भ्रष्टाचार करते, ते तर आहेच, पण मग त्यापेक्षा पण जास्त भ्रष्टाचारी आपले निघाले. उलट प्रशासकानं मागच्या 2 वर्षामध्ये सगळी कमी दराने टेंडर दिलेले आहेत, जवळपास 60-70 कामं आहेत, जवळपास 9-10 कोटीची कामं दिलेली आहेत, मग ती कमी दरानं त्यांनी दिलेली आहेत आणि आमच्या निवडून दिलेल्या लोकांनी मात्र जादा दराने दिलेले आहेत. म्हणजे ही सगळी वास्तवातली परिस्थिती लोकांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि आमच्या गावातला मागच्या 20 वर्षाचा अनुभव असा आहे की एखादा गट, आता पाटील गट सत्तेवर आला की यादव गट अजिबात काय 5 वर्ष ढुंकून बघत नाही, लोक मेली तर चालतील, बोंबवली तरी चालतील आणि भ्रष्टाचार झाला तरी त्यांना चालतो. आणि ती बाद आहेत म्हणून परत त्या गटाला सत्ता दिली की ती पण 5 वर्ष तसंच करतात, दुसरा गट त्यांना काही विचारत नाही. म्हणजे पाटील गट, यादव गट हे काय एका नाण्याच्या 2 बाजू आहेत, दोन्ही भ्रष्ट आहेत. कारण मागच्या बॉडीमध्ये 8 नगरसेवक विरोधातले होते आणि आटींनी पण तिथं आत विरोध केलेला नाही. स्थायी समितीच्या ठरावांना जनरल बॉडीचा जर एखाद्या सदस्याने जरी ठराव केला, विरोध केला असता तरीही जादा दिलेल्या दराचे टेंडर सगळे अपात्र झाले असते. पण या लोकांना कुठलीही काळजी लोकांची नाही, उलट भ्रष्टाचाराला यांनी खत पाणी घातलेलं आहे. म्हणून जेवढे सत्ताधारी जबाबदार आहेत ह्या भ्रष्टाचाराला तेवढेच
कल्लेश्वर तलाव सुशोभीकरणाचं काम तब्बल 6% जादा दराने देऊन एकट्या कामातच 30 लाखाचा घोटाळा झाल्याचं त्यांनी उघड केलं. प्रशासक कार्यकाळात मात्र तेच ठेकेदार कमी दरात काम करत असल्याने भ्रष्टाचार झाल्याचा आरोप त्यांनी पत्रकार परिषदेत केला. कार्यकाळात विरोधकही गप्प राहून या घोटाळ्यात सहभागी झाले असा आरोप करत चुडमुंगे यांनी या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाईची मागणी केली. लवकरच जिल्हा अधिकाऱ्यांकडे तक्रार दिली जाणार असल्याचे त्यांनी सांगितलं. यावेळी दीपक पाटील, अक्षय पाटील, भोसले सर, भारत ढाले, डॉक्टर शिवाजी पाटील, महादेव काळे, प्रवीण माने, संपत मोडके, बंटी माळी, अवधूत काळे, सोमनाथ तेली, शशिकांत काळे, बंटी माळी, आनंद भातमारे आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.